मार्गशीर्ष महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये नाग दिवाळी आणि देवदिवाळी साजरी केली जाते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण देवदिवाळीविषयी माहिती बघितली आहे, देवदिवाळी का साजरी केली जाते आणि कशी साजरी केली जाते. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्याच्या पंचमी तिथीला नागदिवाळीसुद्धा साजरी केली जाते. तर नागदिवाळी का साजरी केली जाते याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. पण नागदिवाळीला प्रत्येक आईने आपल्या मुलांना, आपल्या घरातील पुरुषांना तसेच आपल्या कुळातील जेही मुलं मुली असतील तर यांना का ओवाळावे, तर आजच्या व्हिडिओमध्ये याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पंचमी तिथी आहे, म्हणजेच उद्या नागदिवाळी आहे. 17 डिसेंबर उद्याची तारीख आहे आणि उद्या नागदिवाळी साजरी करण्यात येत आहे. जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मी नागदिवाळीविषयी संपूर्ण विस्तृत माहिती दिलेली आहे. म्हणून नागदिवाळीला आपली कुलदैवत, ग्रामदैवत तसेच आपल्या घरातील पुरुष आणि आपल्या कुळातील मुलं मुली यांना ओवाळलं जाते, यांचं पूजन केलं जाते, कारण यांच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. तसेच या दिवशी जर ज्या दिवशी आपल्या कुळातील मुलगा किंवा मुलगी जन्माला आली असेल तर त्या दिवशी आपण जेही मिठाई वाटतो, कोणी सोनपापडी वाटत असेल, कोणी जिलेबी वाटत असेल, कोणी बर्फी वाटत असेल किंवा कोणी पेढे वाटत असेल, तर जेही मिठाई आपण त्या मुलाच्या मुलीच्या नावाने वाटतो तर त्याच मिठाईचं या दिवशी पूजन केलं जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी त्या मिठाईवर कापूर किंवा तुपाची वात जाळली जाते आणि विधिवत पद्धतीने पूजन करून या दिवशी पुरणाचे, कणकेचे किंवा बाजरीचे दिवे तयार केले जातात. प्रत्येकाच्या नावाने 1 किंवा 5 दिवे लावले जाते. मग तुमच्या घरातील पुरुषांचं जर तुम्ही पूजन करत असाल तर त्याच्या नावाने 1 दिवा किंवा 5 दिवे लावले जाते. तसेच आपल्या घरातील मुलं मुली असेल तर यांचे सुद्धा अशाच पद्धतीने दिवे लावून पूजन केले जाते आणि याच दिव्यांनी या मुलांना आणि आपल्या घरातील पुरुषांना ओवाळलं जाते. म्हणून नागदिवाळीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या घरातील मुलामुलींना, आपल्या कुळातील मुलामुलींना अवश्य ओवाळावं. त्यासोबतच आपल्या घरातील जेही पुरुष लोक असेल यांना सुद्धा या दिव्यांनी ओवाळावं. या दिव्यांनी ओवाळण्यामागचं कारण काय, तर असं म्हणतात की जर तुम्ही या दिवशी आपल्या घरातील मुलामुलींना, आपल्या कुटुंबातील पुरुषांना जर ओवाळलं तर त्यांच्या आयुष्यामध्ये आणखीन भर पडते आणि त्यांच्यावर जेही संकट असतील ते संकटसुद्धा दूर होतात. तसेच कालसर्प दोष हा जो असतो हा कुणालाही लागू शकतो, तर त्यामुळे कालसर्प दोषापासून मुक्तीसुद्धा या ओवाळण्यामुळे मिळते किंवा या दिवशी पूजन केल्यामुळे मिळते. नागदिवाळी हा सण अतिशय महत्त्वाचा सण आहे. तो संपूर्ण भारतभरच साजरा केला जातो, कारण नागाचे मंदिर हे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर मंदिर आहे. तर त्यामुळे महाराष्ट्राव्यतिरिक्त सुद्धा भारतात अशा बऱ्याच ठिकाणी नागांचं पूजन केलं जाते. जसं उत्तराखंडमध्ये चमोली हे एक गाव आहे आणि त्या गावामध्ये नागाचं मंदिर आहे. तर ते समुद्रापासून 8500 किलोमीटर उंच आहे आणि त्या मंदिरामध्ये ज्यावेळेस पूजन केल्या जाते तर त्यावेळेस ते मंदिर पूजनासाठी खुले केले जाते. म्हणजे त्या मंदिराचे दार वर्षभर बंद असते आणि वैशाख पौर्णिमेलाच त्या मंदिराचे दार खुले केले जाते आणि त्या दिवशीच भक्त पूजन करू शकतात, अन्यथा ते दारं बंद असतात आणि वर्षभर त्या मंदिरामध्ये कुणीही प्रवेश करत नाही. मात्र तेथील जे पुजारी असतात तर ते पुजारीसुद्धा आपले डोळे आणि आपलं तोंड पट्टीने झाकून पूजन करतात. कारण असं म्हणतात की त्या मंदिरामध्ये जेही नाग आहेत तर त्या नागांचं विष त्या पुजाऱ्याच्या किंवा जेही तिथे भक्त पूजनासाठी जातात तर भक्तसुद्धा पूजन अतिशय दुरून करतात. असे म्हणतात की 80 फूट लांबीवरून हे पूजन केले जाते आणि जे पुजारी पूजन करतात ते सुद्धा आपल्या डोळ्याला आणि तोंडावर पट्टी बांधून त्या मंदिरातील नागांचं पूजन करतात. तर ही मान्यता आहे किंवा आजही तिथे अशा पद्धतीने पूजन होते. म्हणून नागमंदिर आणि आपण भारतवासी हे नागलोकीय आहो किंवा नाग हे आपल्या ब्रह्मांडाचे पृथ्वीचे देवता आहेत असं मानलं जाते. म्हणून नागाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय जास्त महत्त्व आहे आणि ज्यांना कालसर्प दोष असेल तर अशा व्यक्तींना खूप जास्त त्रास होतो. म्हणून यांचा त्रास कमी व्हावा यासाठी नागांचं पूजन केले जाते आणि नागदिवाळी हा सण यासाठी अतिशय उत्तम सण आहे. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष तुम्हाला माहीत असेल की आपल्याला कालसर्प दोष थोड्या प्रमाणात का होईना आहे किंवा जास्त जरी असला, जास्त असला तर त्याच्यासाठी उपाय केले जातात आणि कमी प्रमाणात असला तर मग तुम्ही नागदेवतेचं पूजन करून हा जो दोष आहे तो कमी करू शकता किंवा दूर करू शकता. अशा पद्धतीने नागदिवाळीला प्रत्येक घरामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये तर अनेक घरांमध्ये नागदिवाळीचं पूजन केले जाते. बरेचसे लोक नागदिवाळीच्या दिवशी ज्याप्रमाणे दिवाळी आणि नागपंचमीचं पूजन होते त्याचप्रमाणे या दिवशी नागदिवाळीला पूजन केले जाते आणि सोबतच आपल्या कुलदेवतेचं सुद्धा पूजन केले जाते. मग तुमचे कुलदैवत कोण आहे, देवी असली तर देवीचं पूजन केलं जाते आणि दुसरा कोणताही देव तुमचं कुलदैवत असेल, जसे कोणाचं खंडोबा असू शकते, कोणाचं कोणतंही कुलदैवत असू शकते, तर या कुलदैवताचं सुद्धा पूजन केलं जाते. या दिवशी कुलदेवतेचं पूजन आणि आपल्या घरातील कुळातील मुलामुलींचं पूजन का केलं जाते, तर अशी मान्यता आहे की या दिवशी जर तुम्ही आपल्या घरातील मुलामुलींचं किंवा पुरुषांचं पूजन केलं तर त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होते. त्यांच्या मागील ज्याही समस्या असेल, त्यांच्या कोणतेही त्यांना ग्रहदोष असेल तर ते सुद्धा दूर होते. आणि कुळदेवतेचं पूजन त्यासाठी केलं जाते की आपल्या कुळाचं संरक्षण व्हावं यासाठी या दिवशी कुळदेवतेचं पूजन केले जाते.
त्यानंतर आपल्याला माहीत आहे की आपण कोणत्या गावातून आहो आणि आपल्या गावाचं ग्रामदैवत काय आहे. प्रत्येक गावाला एक ग्रामदैवत असते आणि त्या ग्रामदैवताचं सुद्धा या दिवशी पूजन केलं जाते. ग्रामदेवतेचं पूजन कसं केलं जाते, तर आपण ग्रामदेवतेला मानत असू तर त्या मंदिरामध्ये जाऊन कणकेचे, पुरणाचे किंवा बाजरीचे 5 दिवे लावले जाते आणि त्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतले जाते आणि यालाच ग्रामदेवतेचं पूजन म्हणतात. किंवा तुमच्या इथे जेही पद्धत असेल ग्रामदेवतेचे पूजन करण्याची, तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही या दिवशी ग्रामदेवतेचं पूजन करू शकता. आणि ज्यांना ग्रामदैवत माहीत नाही तर त्यांनी आपल्या इष्टदेवतेचं पूजन केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने नागदिवाळीच्या दिवशी हे पूजन करायचं आहे. आणि जर कुणाला या दिवशी पूजन करणे जमलं नाही किंवा लक्षात राहिलं नाही किंवा इतर कारणानेही तुम्ही पूजन करू शकले नाही, तर मग दुसऱ्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी हे पूजन केलं तरी चालेल. आणि या दिवशी मार्तंड म्हणजेच आपले भैरव यांचंसुद्धा नवरात्र बसणार आहे, तर त्यामुळे हा दिवससुद्धा खूप शुभ आहे. तर तुम्ही या दिवशीसुद्धा हे पूजन करू शकता. कारण जेजुरीचे भैरव म्हणजे हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवतच आहे, तर त्यामुळे हा दिवससुद्धा शुभ आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी आपल्या कुलदैवतेचं सुद्धा पूजन करू शकता, इष्टदेवतेचं सुद्धा पूजन करू शकता. आणि जर तुम्हाला लक्षात राहिलं नाही तर मग आपण नक्कीच नागदिवाळीच्या दिवशीच हे पूजन करावं. आणि आपल्या घरातील जेही छोटे मुलं असेल, मोठे मुलं असेल किंवा पुरुष असेल, तर त्यांना या दिवशी अवश्य पुरणाच्या दिव्यांनी किंवा बाजरीच्या दिव्यांनी किंवा कणकेच्या दिव्यांनी, तुम्ही कोणतेही कणकेचे दिवे बनवा, बाजरीचे बनवा किंवा पुरणाचे दिवे बनवा, तर त्या दिव्यांनी अवश्य ओवाळावं. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते आणि बरीचशी माहिती तुम्हाला देत असते. तर त्यामुळे जेही सबस्क्रायबर आहेत तर त्यांचे मी खूप खूप मनापासून धन्यवाद मानते, कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहात आणि व्हिडिओ बघता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करता, यासाठी सुद्धा तुमचे खूप खूप आभारी आहे. म्हणून हे सर्व व्हिडिओ आपण बघत चला आणि कमेंट्स करून मला जर तुम्ही सांगितलं तर तुमचं नाव मला माहिती पडते, कमेंट्समध्ये नाव येते तर त्यामुळे मला माहिती पडते की आपले व्हिडिओ रेग्युलर कोण बघते, तर त्यामुळे कमेंट्स नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल, जसे टोटके आवडेल, उपाय आवडेल किंवा देवांविषयी माहिती आवडेल किंवा कथा आवडेल, आपल्या पौराणिक कथा आहे त्या आवडेल किंवा तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या कल्पनेमध्ये काय आहे, जसे स्वप्न असतात तर हे स्वप्न का बरं पडतात, तर असे काही लॉजिकलवाले व्हिडिओ असतात तर ते बघायला आवडेल का, किंवा मग नंबर्सचे व्हिडिओ, म्हणजे आपल्याला जर वारंवार डबल डिजिटवाले आणि एकसारखे नंबर दिसत असेल तर या नंबरचा काय अर्थ आहे, तर तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा, त्यावर पण आपण व्हिडिओ नक्की बनवू. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर केला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.